नमस्कार, पुन्हा एकदा Ayurvedic Shala या व्हिडिओमध्ये तुमचे सहर्ष स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण भोकरीच्या फळाचे शक्तिवर्धक आणि वीर्यवर्धक गुणधर्म बघणार आहोत. भोकरीची फळे ही संग्राहक आहेत व भोकरीचे फळ हे कृमिनाशक, कफोत्सारक व खोकल्यापासून आराम देणार आहे. फळ हे मूत्रवर्धक व सारक गुणधर्माचे आहे. कोरडा खोकला, छाती व मूत्रनलिकेचे रोग, पित्तप्रकोप, दीर्घकालीन ताप, तहान कमी करणे, मूत्रजळजळ, जखम व व्रण भरण्यासाठीही भोकरीचे फळ खूप उपयुक्त असते. सांधेदुखी असेल, घशाची जळजळ होत असेल यासाठीही भोकरीच्या फळाचा खूप उपयोग केला जातो. भोकरीची फळे ही खोकला, छातीचे रोग, गर्भाशय व मूत्रमार्गाचे रोग तसेच प्लीहेचा रोगात वापर केली जातात. भोकरीची फळे ही वीर्यवर्धक असतात. आता भोकरीची साल. भोकरीची साल ही देखील संग्राहक व पौष्टिक आहे. भोकरीची साल ही फुफ्फुसाच्या सर्व रोगात उपयुक्त आहे. साल फाटांच्या रूपात गुळण्या करण्यासाठी वापरतात. सालीचा रस खोबरेल तेलाबरोबर आतड्याच्या व पोटाच्या दुखण्यावर उपयुक्त होतो. साल ही सौम्य शक्तिवर्धक म्हणूनही उपयोगी आहे. सालीचे चूर्ण बाह्य उपाय म्हणून खाजेवर व त्वचा रोगांवर वापरले जाते. आता सालीचा काढा हा जीर्ण ज्वरात आणि पुष्टी येण्यास मदत करतात. कफ ढिला होण्यास, लघवीची आग कमी होण्यास व अतिसारात फळांचा काढा देता येतो. यामुळे आतड्यास जोम येतो व भोकरीच्या सालीची राख तेलात खलून व्रण भरून येण्यासाठीही लावली येते जाते. पिकलेले भोकर फळ अडुळसा तसेच अडुळसाची पाने व भेड्याची फळे ही समप्रमाणात घेऊन त्याचा काढा केला असता तो खोकल्यावर देता येतो. अतिसारावर भोकरीची भोकरीची साल पाण्यात उकळून देता येते. तसंच मोडशी झाली असेल तर भोकरीची साल हरभऱ्याच्या आंबीत उगाळून द्यावी. भोकरीची पाने व्रण व डोकेदुखीवरही उपयुक्त असतात. जर तुम्हाला माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला असेच नवनवीन माहिती मिळत राहील. धन्यवाद.